Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये महाविकास आघाडीने एक किंवा दोन जागा दिल्या नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्ष वासिंद पूर्वेची जागा स्वबळावर लढविणार. पुढे येऊ घातलेल्या शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी शहापूर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्षाची बैठक रविवारी 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह शहापूर येथे पार पाडण्यात आली. या बैठकीत रवींद्र चंदने यांनी वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे यांनी वासिंदमध्ये महाविकास आघाडीशी समन्वय साधून एक किंवा दोन जागी उमेदवारी मागावी, त्यांनी प्रतिसाद दिला नाही तर पूर्वेकडील एक जागा आपण स्वबळावर निवडून आणू शकतो व बाकीच्या प्रस्थापितांना धक्का देऊ शकतो असे ठामपणे सांगितल्याने सर्वच पक्षांचे धाबे दणाणले आहेत. महाविकास आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्षाला विचारात घेत नाही, त्यामुळे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निवडून येणाऱ्या उमेदवारास पाठिंबा देऊ असे युवा तालुका अध्यक्ष विकास वाडविंदे यांनी या बैठकीत स्पष्टपणे सांगितले. तर बहुतेक सदस्यांनी भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट सोडून कोणाची युती करा पण ठाणे जिल्ह्यातील आपले वर्चस्व दाखवा असे सांगितले. त्यात ॲडव्होकेट वंदना भागवत अग्रेसर होत्या. पुढे रवींद्र चंदने यांनी सांगितले की मुरबाड आणि शहापूर हे तालुके निवडणुकीत लढण्यासाठी सज्ज झाले असून या दोन्ही तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्षाला प्रतिनिधित्व करायचं आहे. त्यासाठी वरिष्ठ नेते कटिबद्ध आहेत व तशी बोलणी सुरू असल्याचे चंदने यांनी यावेळी सांगितले. या बैठकीत ॲडव्होकेट वंदना भागवत यांची शहापूर तालुका महिला संघटन प्रमुखपदी तर जितेंद्र वाडविंदे यांची किन्हवली विभाग युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी या बैठकीत नुकताच टेंभुर्ली गावातील बौद्ध कुटुंबावर झालेल्या अन्यायाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. गुन्हा दाखल करताना केलेली दिरंगाई व आरोपी चौधरी कुटुंबाला झुकते माप देणाऱ्या तसेच पीडित बौद्ध कुटुंबाला न्याय न देणाऱ्या पोलिसांना आळा बसावा म्हणून येत्या शनिवारी 29 नोव्हेंबरला पोलीस प्रशासनाविरोधात निषेध मोर्चा काढण्याचे आवाहन रवींद्र चन्ने यांनी केले असता सर्वानुमते निषेध मोर्चा काढण्याचे ठरविण्यात आले. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, महाराष्ट्र राज्य सल्लागार अभिमन्यू भालेराव, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, तालुका अध्यक्ष फिरोज शेख, संविधान प्रतिष्ठान शहापूर तालुका संस्थापक अध्यक्ष प्रभाकर थोरात, वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष अनिल कांबळे, रिपब्लिकन सेना शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्र जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पीडित भडंगे कुटुंबीय देखील उपस्थित होते.
तालुक्यातील टेंभुर्ली गावामध्ये ज्या भडंगे परिवारावर त्या परिवारातल्या अमितला आणि तिच्या छोट्या भावाला मारहाण झाली, त्या मारहाणीचा गुन्हा ज्या परिवाराने हिमतीने लढून आणि FIR करण्यासाठी संघर्ष करून शेवटपर्यंत त्यांच्या भूमिकेशी ठाम राहिले आणि पोलिसी प्रशासनाच्या दबावाला न घाबरता त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या फिर्यादीचे आणि त्या परिवाराचे शहापूर तालुक्याच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या हिमतीची दाद म्हणून आपण त्यांचा सगळे मिळून आपण त्याचं स्वागत करतोय, त्यांचा सत्कार करतोय. त्यांनी हे घ्यावं आणि यापुढे असाच लढावा या बाणा आपण तयार ठेवावा. या केसेसचा आरोपी गुन्हा सिद्ध होईपर्यंत तुम्ही टिकावं एवढी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.
मी RPI सेक्युलरच्या माध्यमातून म्हणतच नाही, हा समाज इथे एकवटलेला आहे. आणि ॲडव्होकेट किरण चंदे तर जाऊ द्या विषय हो, श्यामदादांनी तिथेच सांगितलं, आम्ही घाबरलो म्हणून ही मिटिंग नाही लावली. किरण चन्नेच्या संदर्भात आम्ही घाबरलो म्हणून नाही लावली. उद्या ही वेळ तुमच्यावर निश्चितपणे ठरलेली आहे आणि ही वेळ आलेलीच आहे. एवढंच नव्हे तर प्रवीण सर आणि मी आपल्या नानांच्या पाचव्या स्मृतिदिनी तिथे होतो. प्रवीण सर बरोबर ना? मला वाटते 5 तारीख होती ना, आत्ताची गेलेली 5 तारीख. त्या स्मृतिदिनी पहिल्यांदा नाईला असतो मी उठून उभा राहिलो आणि मी वाक्य वापरली की आपण सगळी भाषणं ठोकू आता. नानांच्या बाबतीमध्ये सगळे जो तो असं घडलं तसं घडलं. आता आपण इथून काय घेऊन जाणार आहोत आणि या शहापूर तालुक्याला आपण काय देणार आहोत, कुठेतरी आपण विचार करणार की नाही. आणि म्हणून अध्यक्ष साहेब, मी मुद्दा म्हणून विषय सांगतो. आता ती वेळ आली म्हणून मला बोलावलं, मी खरं म्हणजे उठणार नव्हतो. त्यावेळेला मी सांगितलं, जर खऱ्या अर्थानं नानांच्या मागचं काय घडलं ते काढत बसण्यापेक्षा जर खऱ्या अर्थानं श्रद्धांजली जर व्हायची असेल ना, तर शहापूर तालुक्याचे सगळे कार्यकर्ते, सगळे राजकीय पक्ष, सर्व संघटना, सर्व पतपेढ्या, सर्व मातब्बर लोक कार्यकर्ते यांनी एकत्रित या.
असं मी आवाहन करतो आणि ही खरी श्रद्धांजली ठरेल असं मी तिथे बोललो. दुसरी गोष्ट अशी, मग आता ही मिटिंग लावायची कोणी एकत्रित एकत्रित सगळ्यांची मिटिंग, कारण यांनी लावली तर तो येणार नाही, त्यांनी लावली तर तो येणार नाही, या पक्षाने लावली तर दुसरा पक्ष येणार नाही. आज नशीब आमचे रवींद्रजी जाधव साहेब आले. मला वाटतं शिंदे गटाकडे, म्हणजे शिंदे गटाकडे नाही, आनंदराज आंबेडकर चा पक्ष जो शिंदे गटाला जोडलेला वाटतंय, असं काहीतरी आहे ते, मला व्यवस्थित अजून माहित नाही. बरोबर साहेब? तर असा मुद्दा नाही, आता कोणाच्या बाजूने यावं कोणाच्या नाही यावं, शेवटी त्या एकत्रीकरणाचं निमंत्रक म्हणून ते मला स्वीकारावं लागलं आणि ते आव्हान गुरुनाथ गायकवाडनी स्वीकारलंय, पक्ष हा भाग बाजूला ठेवून. त्यामुळं पुन्हा या आजच्या मीटिंगमध्ये साहेब मी निमंत्रक म्हणून सर्व शहापूर तालुक्याला बोलावणार आहे. आणि तुम्ही जे कालपासून म्हणजे आम्ही दोघं प्रवीण मी सानिध्यात आहे म्हणून आम्हाला दोघांना लागतंय, नाही मुद्दा म्हणून हे बोलणं गरजेचं आहे, जिल्हा अध्यक्षांना पण हे सांगणं गरजेचं आहे की गोष्ट खरी आहे, वस्तुस्थिती आहे. आणि मग शहापूर तर मग जर साहेबांनी तर दुसऱ्या तालुक्याची नावं नाही घेतली, अरे आम्ही तो जोडीला आहे पण साहेब आमच्या म्हणजे आमचीच नस पकडतात. मुद्दा हा आहे की साहेबांनी ज्या पद्धतीनं आपल्या पुढे विषय मांडलाय, जे वक्तव्य केलंय ते कुठंतरी जर थांबवायचं असेल. आणि दुसरी गोष्ट, हे जी सेटिंगबाजी जी चालते ना कोणाची तरी, यांना जर दाबायचं असेल खऱ्या अर्थानं, उद्या आज टेंभुर्णीला प्रकार घडलाय, उद्या आणखी कुठेतरी घडेल. वाशिमचा ठीक आहे हो, वाशिम प्रबळ आहे, काय प्रवीण सर, वाशिम प्रबळ आहे, कसारा प्रबळ आहे, सगळं काही. अहो टेंभुर्ली तिकडे कुठं, ढ्याणा कुठं, काय कुठली गावं. मी या शहापूर तालुक्यात होतो, विस्तार अधिकारी होतो, गट शिक्षण अधिकारी होतो, मला सगळे माहिती कुठं कुठं काय काय चालतंय. हे अन्याय हा जर आपण सहन केला आणि ह्यो अन्याय आपण सहन करावा म्हणून काही ते शब्द नाही मी बोलत आता, बरोबर आहे ना.
पाणी घे, पाणी.
मग
इकडे बाळा, तिकडे.
अशासाठी एक समूह म्हणून, समाज म्हणून, समाज बांधव म्हणून हा लढा रवींद्र चंदने हा भाग वेगळा, पण कोणी असा ठेका नाही घेतलेला ना. मग आपण काय करतो तर आपल्यावर शहापूर तालुक्यावर असले हा जो बदनामीचा जो कलंक आहे ना, हा पुसायचा असेल तर हा जो लढा आहे समोर येऊ घातलेला, या लढ्याचा उद्देश ठेवून सगळ्यांनी एक व्हा, तरच आणि तरच आपण सही सलामत सेफ राहू शकू. अन्यथा आज टेंभुर्लीत घडलंय, उद्या आंबिवलीत घडेल, इकडे आणखी कुठेतरी घडेल आणि हा प्रकार घडत राहील. आणि हा प्रकार घडत असताना आमची काही मंडळी त्याच्यामध्ये बरोबर मार्ग काढून आपला बिल शोधतील, तेव्हा असा मार्ग काढणाऱ्यांना जर थांबवायचं असेल आणि बीळ शोधणाऱ्यांना जर थांबवायचं असेल तर तो बीळच बंद करू आणि त्यांचे मार्ग पण बंद करूया. तर आपल्या खऱ्या अर्थानं आपल्याला ही जे आत्ताचं जे टेंभुर्लीचं प्रकरण आहे, ह्या टेंभुर्लीच्या प्रकरणामध्ये त्या ज्यांच्यावर एवढा मोठा अन्याय झालाय त्यांना आपण न्याय देऊ शकू बाबांनो. ही फार मोठी काळाची गरज. का सगळं काळ सोकावेला अमुक ढमूक नाही, काळच येऊन ठेपलेलं आहे. आदरणीय जिल्हाध्यक्षांनी खरं म्हणजे ज्या पद्धतीत या केसपासून लढायला सगळ्यांच्या वतीनं एका टाळ्याच्या गजरामध्ये आपण तयार आहोत. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.